घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या दहा मेच्या जबरदस्त भागामध्ये जानकीप्रमाणे जानकीच्या लेकीने ऐश्वर्याला असा काही धडा शिकवलाय की या सगळ्यामध्ये ऐश्वर्या बरोबर अडकलेली आहे. ऐश्वर्याला स्टोर रूममध्ये रंगे हात पकडत आता इकडे ओवीने कमाल केली. त्याच वेळेला डॉक्टरांकडे गेलेल्या जानकीच्या समोर सुद्धा एका वेगळ्या सत्याचा उलगडा झालेला आहे आणि त्याच वेळेला ऋषिकेश आणि सौमित्र यांच्या हातात सुद्धा आता खूप मोठा ऐश्वर्याच्या विरोधात पुरावा लागलाय. नक्की काय घडलंय, ऐश्वर्याला अडकवण्यासाठी काय ट्रॅप रचलाय, सगळं सगळं पाहू. इकडे बिचारी शर्वरी आपल्या रूममध्ये येऊन रडत असते आणि तिच्या पाठोपाठ मग आता विक्रांत, सुमित्रा आणि जानकी येतात आणि आता जानकी सांगायला लागते, शर्वरी वंस, अहो तुम्ही रडू नका. यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, हो तर काय, उद्या बाळ झालं तर ते तुला रडूबाई म्हणून बोलेल ना. यावरती मग शर्वरी अधिकच दुखावली जाते. आई, तू माझ्या जखमेवरती मीठ चोळतेस का? तू उगाचच मला म्हटलीस का बाळ झाल्यावरती तुला रडूबाई म्हणेल? मला बाळ होणार नाही ही गोष्ट तुला माहिती आहे ना, म्हणून तू मुद्दाम हे सगळं करतेस का? यावरती आता इकडे सुमित्रा म्हणते, अगं काय बोलतेस, मी तुझी आई आहे, मी तुला हे मुद्दाम करेन असं वाटतंय का? मी तुझ्यासाठी इतका वाईट विचार करेन असं तुला वाटू तरी कसं शकतं? अगं मला माहिती आहे ना, काहीही झालं तरीसुद्धा आपण धीर हरायचा नाही आहे. अगं या सगळ्यामध्ये आता खरं सांगू तर आपलं बाळ होऊ शकतं. किती नवीन नवीन टेक्नॉलॉजी निघाल्यात, डॉक्टर आहेत ना ते नवीन नवीन टेक्नॉलॉजीद्वारे काही काही करत असतात. तू काळजी करू नकोस, मला शंभर टक्के खात्री आहे की तू सुद्धा आई बनणार. यावरती विक्रांत म्हणतो, हो शरू, अगं या सगळ्यामध्ये आपण जाऊ ना डॉक्टरांकडे. यावरती शर्वरी अधिकच चिडते आणि विक्रांत तू तर माझ्याशी बोलूच नकोस, तुझ्यामुळे हे सगळं घडलंय. यावरती सुमित्रा म्हणते, काय बोलतेस तू, तू का जावई बापूंना ओरडती आहेस? यावरती ती सांगते, मग काय, ह्याला काय गरज होती मा ह्याचे म्हणजे माझा हे त्याच्यावरती घेण्याची? जर माझ्यामध्ये दोष आहे तर माझ्यात दोष आहे हे स्पष्ट सांगायचं ना. का ह्याने खोटे रिपोर्ट आणले आणि त्याच्यामध्ये दोष आहे असं सांगितलं? त्यामुळे याच्या आईला किती बोलण्यासाठी चान्स मिळाला, किती येऊन त्यांनी आपला अपमान केला बघितलंस ना. यावरती मग आता जानकी म्हणते, शर्वरी वंस, अहो असं काय करताय, विक्रांत भाऊजींना तुमची काळजी वाटते, तुम्हाला जगाने बोल लावू नये की शरूमध्ये दोष आहे म्हणून त्यांनी आपल्यामध्ये दोष आहे असे खोटे रिपोर्ट आणले. याच्यावरूनच त्यांचं तुमच्यावरती किती प्रेम आहे हे दिसतंय ना. तुम्ही या सगळ्यामध्ये आता अजिबात काळजी करू नका असं म्हणत जानकी तिला आपल्या परीने समजवण्याचा प्रयत्न करत असते, पण शर्वरीला काही समजायचंच नसतं, तिला खूप त्रास होत असतो. आणि त्यावरती जानकी सांगते, हे बघा, अडचणी येतात अडचणी जातात, संकट येतात ती सुद्धा जातात, पण या सगळ्यामध्ये आपल्या आपला माणूस जर का आपल्यासोबत असेल ना तर आपण प्रत्येक संकटाला मात करू शकतो. तुमचा जोडीदार इतका भक्कम आहे ना आणि तुमच्या पाठीशी इतका ठामपणे उभा आहे की तो तुमच्यासाठी स्वतःच्या आईशी लढायला तयार झालाय.
आणि या सगळ्यामध्ये आता बघितलं ना, त्यांनी बाहेर स्वतःच्या आईच्या विरोधात तुमची साथ दिली, सत्याची साथ दिली. तुम्हाला होणारा त्रास त्यांना दिसतोय आणि म्हणून ते स्वतःच्या आईच्या विरोधात घेतले, तुमच्यावरचा आरोप स्वतःवरती घेतला. असा जोडीदार मिळायला भाग्य लागतं. म्हणून आयुष्यामध्ये कितीही संकट आली तरी जोडीदार ज्या वेळेला आपल्या बाजूने असतो ना, त्यावेळेला भक्कमपणे आयुष्य लढण्यासाठी बळ मिळतं आणि तुमच्याकडे ते सुख आहे. तुमचा जोडीदार तुमच्या बाजूने ठाम उभा आहे. तुम्ही काय नाही आहे यापेक्षा तुमच्याकडे काय आहे हा विचार का करत नाही या शरुवांचं? आणि ते तर सगळं झालंच, पण या सगळ्यामध्ये टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेलेली आहे ना की आपण काहीही करू शकतो. हल्ली कितीतरी नवीन नवीन टेक्नॉलॉजी निघाली आहे. I V F आहे, टेस्ट ट्यूब बेबी आहे, अनेक गोष्टी आहेत की ज्याच्या मदतीने तुम्ही आई होऊ शकता. आणि मला खात्री आहे की हे सगळे उपाय करून आपण नक्कीच काहीतरी चमत्कार घडवून आणू शकतो आणि तुम्हीसुद्धा आई बनू शकता. या गोष्टीची मला शंभर टक्के खात्री आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे शर्वरीला थोडीफार उमेद येते आणि त्यावरती मग आता विक्रांत म्हणतो, हो तर मी पण तिला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, अजिबात काळजी करू नकोस, मी तुझ्या पाठीशी भक्कम उभी आहे. आपण दोघं एकमेकांसाठी आहोत आणि या सगळ्यामध्ये बाळासाठी आपण दोघं मिळून प्रयत्न करायचे आहेत. तू बिलकुल काळजी करू नकोस. विक्रांतच्या बोलण्याने शर्वरीला पुन्हा एकदा उभारी येते. तिला कोणत्याही प्रकारचा दोष न लावता विक्रांत इतकं सामंजस्याने सगळं घेत असतो आणि तेच जानकी तिला सांगत असते, तुम्ही काळजी करू नका, आपण लवकरात लवकर डॉक्टरांकडे जायचं आहे आणि त्या दृष्टीने आपण ट्रीटमेंट सुरू करायची आहे, बिलकुल काळजी करण्याची काहीच गरज नाही आहे. असं म्हटल्यावरती शर्वरीला थोडीफार उभारी येते आणि ती आता मनाची उमेद करते. काहीही झालं तरीसुद्धा या सगळ्यामध्ये आता डॉक्टरांकडे जायचं म्हणजे जायचंच. मग आता जानकी तिला जवळ घेते आणि समजवायला लागते. इकडे तोपर्यंत ऋषिकेशला फोन येतो सौमित्राचा. सौमित्र सांगायला लागतो, दादा तुला समजलं का? यावरती ऋषिकेश म्हणतो, कशाबद्दल बोलतोयस तू? यावरती मग आता सांगायला लागतो इकडे सौमित्र, अरे काल न लपून छपून ती ऐश्वर्या सयाजीरावांना भेटायला गेली होती. म्हणजे कळतंय का, त्या दोघांचं संगनमत आहे आणि ती दोघं जण संगनमतानेच हे सगळं करतायत. यावरती ऋषिकेश म्हणतो, हो ही गोष्ट तर आता आपल्याला आधीपासूनच माहिती आहे ना, ती फक्त ॲक्टिंग करते आहे की ती तिच्या वडिलांच्या विरोधात आहे, पण ती विरोधात वगैरे काही नाही आहे. तिला या सगळ्यामध्ये आता वडिलांच्याच बाजूने राहायचं आहे. पण पण काहीही झालं तरीसुद्धा तिच्यावरती बारीक लक्ष ठेवायला पाहिजे. या सगळ्यामध्ये आता ती ज्या पद्धतीने समोर येते ना किंवा ज्या पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करते ना, तिला तिच्यावरती लक्ष ठेवून, बारीक लक्ष ठेवून आपण या सगळ्यामध्ये तिला आता अडकवायला पाहिजे, ही गोष्ट मात्र खरी. यावरती सौमित्र म्हणतो, दादा तू काळजी करू नकोस, माझी माणसं आहेत तिच्या मागे, तिला या सगळ्यामध्ये अडकवण्यासाठी माझ्या माणसांना मी पाठवलेलंच आहे. ती काय करते, कुठे जाते याची सगळी अपडेट आपल्याला मिळणार आहे, काही काळजी करू नकोस. असं म्हणत दोघंजणं ऐश्वर्याच्या मागावरती असून तिला आता पूर्णपणे या सगळ्यामध्ये एक्सपोज करण्यासाठी दोघंजण प्रयत्न करत असतात. तोपर्यंत इकडे आता रूममध्ये दोघं जण तिघं जण बसलेली असतात आणि त्यावेळेला सारंग म्हणत असतो, बाप रे, या मालती काकू म्हणजे काहीतरी वेगळंच प्रकरण आहे. म्हणजे या सगळ्यामध्ये इतक्या का त्या बडबडून गेल्या? मला तर असा राग आलाय म्हणून सांगू त्यांचा. यावरती ऐश्वर्या म्हणते, बापरे खरंच मी आत्तापर्यंत अनेक बायका पाहिल्या पण अशा कजाग बायका मी आत्तापर्यंत पाहिल्या नाहीयेत. इतकी कजाग बाई आहे नाही की या सगळ्यामध्ये आता या बाईला काय बोलावं काय करावं मला खरंच कळत नाहीये. यावरती मग आजी म्हणते, म्हणजे काय, आता तुला कळलं का सासूची किंमत काय असते ते? तुला जर का अशी सासू असती तर माझी सुमित्रा गरीब गाय आहे, कधी कोणाला काही बोलत नाहीये. पण पण बघितलीच नाही मालती, ही किती कजाग आहे, शरूला किती त्रास होत असेल ते, इथे येऊन इतका तमाशा केला आपल्या समोर. जर का एकांतामध्ये ती शरूला किती काही बोलत असेल कळतंय का? असं म्हणत मग मात्र आजी आता सांगत असते आणि त्यावेळेला मग इकडे सांगायला लागते आजी, पण मला ह्या जानकीचं पण काही कळत नाहीये. यावरती आता सारंग म्हणतो, बघितलंस ना, म्हणजे जानकी वहिनीने हे सत्य लपवून ठेवायची काय गरज होती? आणि म्हणूनच म्हणूनच या सगळ्यामध्ये आता तिला चान्स मिळाला ना आपल्याला इतकं सगळं ऐकवायला. जर का आधीच आपल्याला सत्य माहिती असतं तर आपण तिचं इतकं ऐकून का घेतलं असतं? यावरती मग आता सांगायला लागते, विचार करायला लागते इकडे आता ऐश्वर्या की नाही नाही, या संधीचा मला फायदा घेतला पाहिजे, जानकीला या सगळ्यामध्ये कुरघोडी करत मला जिंकलं पाहिजे हा डाव, असं म्हणत तिच्या डोक्यात काहीतरी वेगळेच विचार असतात. आणि त्याच वेळेला आता इकडे ऐश्वर्या सांगायला लागते, हो खरंच शरुताईंचं मला खूप वाईट वाटतं, म्हणजे या सगळ्यामध्ये आता त्यांच्या सासूबाई त्यांना जर का इतका त्रास देत असतील ना तर त्या घरात राहणं जगणं हेच कठीण झालंय. पण मुळातच जानकी वहिनींचं चुकलं. यावरती मग आता सारंग म्हणतो, मग काय, ही जानकी वहिनी प्रत्येक वेळेला चुकते पण आई तिला एक शब्द काही बोलत नाहीये. म्हणजे आता काहीही झालं तरी जानकी वहिनीची चूक सगळी पदरात घेतली जाते आणि आपल्याकडून काही चूक झाली का की मग लगेचच या सगळ्यामध्ये आता मोठा गहजब केला जातो. इकडे तोपर्यंत ऐश्वर्याच्या डोक्यामध्ये काहीतरी वेगळंच असतं. ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता विचार करत असते, ही जानकी आणि शर्वरी या दोघींच्यामध्ये फूट पाडून मला माझा फायदा करून घेतला पाहिजे. ऐश्वर्याच्या डोक्यात नेहमी हेच कुकारस्थान चालू असतात, काय करावं म्हणजे ह्याला वेगळं करता येईल, काय करावं म्हणजे आता या सगळ्यामध्ये त्यांना वेगळं करता येईल, हे तिचं चालूच असतं. तोपर्यंत इकडे आता शर्वरी रूममध्ये असते आणि तिला खूप त्रास होत असतो. ती विचार करत असते की आपल्याला कधीही बाळ होणार नाही, म्हणजे आपण एक अपूर्णत्वच सहन करत बसायचं आहे का आयुष्यभर आणि सगळ्यांचे टोमणेच ऐकत बसायचे आहेत का, असं म्हणत तिला या अपूर्णत्वाची खूप त्रास होत असतो आणि तोच विचार ती करत असते, कशा पद्धतीने आपल्यामुळे आपल्या घरच्यांचा सुद्धा आता अपमान झाला, आपल्या घरच्यांच्यामुळे सासूने येऊन आता कसा तमाशा केला आणि ते तिला आठवतं आणि ती बिचारी रडत असते. तितक्यात तिथे विक्रांत येतो आणि शरू शरू काय चाललंय तुझं, तू का स्वतःला त्रास करून घेत आहेस, असं म्हणत तो सांगतो, हे बघ जानकी वहिनी बोलल्या ना की टेक्नॉलॉजी खूप पुढे गेलेली आहे, त्यामुळे सगळं काही ठीक होईल आणि तू अजिबात काळजी करू नकोस. पण तोपर्यंत तनतन करत तिकडे मालती येते, कसं ठीक होईल, ही वंशाला दिवा देऊ शकत नाहीये, कसं कसं ठीक होणार आहे.
माझा वंश पुढे कसा वाढणार? तुझ्यामध्ये दोष नाहीये, दोष हिच्यामध्ये आहे, तर माझा घराण्याचा वंश हा पुढे गेलाच पाहिजे. मला माझ्या घराण्याचा वंश पाहिजे म्हणजे पाहिजे. आत्ता इकडे विक्रांतचा बाण फुटतो. अगं आई, तुझ्या या घराण्याच्या वंशाच्या पायी, घराण्याच्या दिव्याच्या पायी माझ्या घरात तू आग का लावती आहेस? यावरती ती सांगते, आग लावली मी तुझ्या घरात, मग ठीक आहे, तू हिला सांग घराण्याचा वंश दे आणि आग विझवून टाक. असं म्हणत मालती आणि विक्रांत हे दोघं जण जवळजवळ भांडायला लागतात. शर्वरीचा ठामपणे स्टँड घेत आपल्या आईच्या विरोधात आता इकडे विक्रांत उभा राहिलेला असतो. आणि हे बघ, मुळातच शरूची मानसिक स्थिती ठीक नाहीये. ती आई न होणं हे तिने स्वतःने ओढवून घेतलंय का? नाही ना, ते तिच्या नशिबाने तिला दिलंय ना, त्यामुळे तिला बडबडण्याचा अधिकार कुणालाच नाहीये आणि तिला बोललेलं मला अजिबात काही चालणार नाहीये. असं म्हणत आता इकडे ठामपणे शरूची बाजू घेत आईला विरोध करत विक्रांतने एक चांगला नवरा असल्याचं आणि सत्याच्या पाठीशी उभं राहण्याचं त्याने आता ठामपणे सांगितलेलं असतं. शर्वरीला हे सगळं करत असलं, विक्रांत आपली साथ देतोय किंवा विक्रांत आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने वागवतोय, तरी शर्वरीच्या डोक्यामध्ये हे सगळं येतच नसतं, कारण तिला टेन्शन असतं ते फक्त बाळाचं. आपलं अपूर्णत्व हे अपूर्णच राहणार का, हे सतत ती विचार करत बसलेली असते. आणि इकडे विक्रांत आणि मालती यांच्या जोरदार भांडणं होतात, जोराजोरात एकमेकांवरती आवाज वाढवले जातात. आणि शेवटी शेव-, शेवटी आता मालती सांगायला लागते, मी तुम्हाला दोन महिन्याचा वेळ देते, या दोन महिन्यामध्ये काय ट्रीटमेंट करायची, काय ट्रीटमेंट नाही करायची, हे सगळं सगळं तुम्ही आता करून घ्या. आणि या सगळ्यामध्ये मग मात्र आता दोन महिन्यानंतर मी निर्णय घेईन काय करायचं ते. त्यावरती मग आता विक्रांत म्हणतो, निर्णय म्हणजे तू काय निर्णय घेणार आहेस? यावरती मग आता सांगायला लागते ती, हे बघा, मी काय निर्णय घेईन हा माझा निर्णय असेल, तुम्हाला सांगून कोणताही निर्णय मी घेणार नाहीये आणि त्यामुळे दोन महिन्यापर्यंत प्रयत्न करा, त्यानंतर माझ्या निर्णयाला सामोरं जाण्यासाठी तयार राहा. असं म्हणत एक प्रकारे हुकमीपणा चालवत मालतीने खूप मोठा आता दोन महिन्याचा टाइम देत खूप मोठा बॉम्ब फोडलेला असतो. दोन महिन्यानंतर ती काय करणार हे मात्र कुणालाच काहीच माहीत नसतं. आणि तोपर्यंत इकडे आता सुमित्राला खूप वाईट वाटत असतं. सुमित्रा देवासमोर येते आणि जानकी, बघितलंस ना, म्हणजे मला चार चार मुलं आहेत आणि मला माझ्या मुलीला मूल होणार नाही हे दुःख किती वाटत असेल तुला मग कळतंय ना? जानकी म्हणते, आई तुम्ही का निगेटिव्ह विचार करताय, असं काहीही नाहीये. हल्लीची टेक्नॉलॉजी इतकी पुढे गेले ना, मी उद्याच्या उद्या शरुवंशना घेऊन जाणार आहे ते म्हणजे हॉस्पिटलमध्ये, आणि डॉक्टर काय म्हणतात किंवा या सगळ्यामध्ये आता डॉक्टरांकडून आपल्याला काय माहिती मिळते हे सगळं सगळं आपण करूया आणि तुम्ही बिलकुल काळजी करू नका. हल्ली कितीतरी गोष्टी अशा आहेत ना की ज्याचा वापर करून आता आपण हे सगळं करू शकतो, त्यामुळे तुम्ही स्वतःला त्रास करून घेऊ नका. मी तुम्हाला वचन देते, काहीही झालं तरी शरुवंशांच्या पाठीशी मी ठामपणे उभी आहे आणि काहीही झालं तरीसुद्धा त्यांना या सगळ्यामध्ये आता मी सोडणार नाहीये, त्यांची साथ मी सोडणार नाही. असं म्हणत जानकी इकडे आता सुमित्राला विश्वास देत असते, तिला समजवत असते. सुमित्रा म्हणते, जानकी माझा तुझ्यावरती ठाम विश्वास आहे, होईल ना सगळं ठीक? जानकी म्हणते, आई मी तुम्हाला म्हटलं ना सगळं ठीक होणार आहे, देव आपल्या पाठीशी आहे. आपण कधीच कुणाचं वाईट केलेलं नाही आहे, करता आलं तर चांगलंच केलंय, मग का देव आपल्याला त्रास देईल? असं म्हणत जानकी या सगळ्यामध्ये सुमित्राला समजवत असते, पण सुमित्राचं मन आईचं असतं. सुमित्रा सांगत असते, खरं सांगू का तर एखादी दुसरी गोष्ट गोष्ट कमी असेल ना तर बाई सहन करू शकते, पण या सगळ्यामध्ये तिचं महत्त्वाचं जे काही ओळख आहे ना ते तिचं आईपण. जर बाईकडे आईपण नसेल ना तर पूर्ण आयुष्य रितं होतं, तिचं रितेपण दुसरं कोणी भरून काढू शकत नाही. आणि हे एक बाई म्हणून तू समजू शकतेस जानकी, जर आपण आई झालो ना तर आपलं आयुष्य पूर्णत्वाला येतो. ही मुळातच भावना आता सगळ्यांच्या मनात अशी गुंजलेली असते ना, त्यामुळे समाज, आजूबाजूची लोकं ही सुद्धा ज्या वेळेला बाईला मूल होत नाही ना त्यावेळेला तिच्याकडे अशा दृष्टीने पाहतात ना की तिने घोर काही अपमान केलाय. बरं हे झालं समाजाचं, त्या बाईला सुद्धा इतकं रितेपण वाटतं ना की आई झाल्याशिवाय आपल्या आयुष्यामधलं हे रितेपण भरूनच येणार नाही, हे तिने मनाशी निश्चित केलेलं असतं आणि त्यामुळे तिला होणारा त्रास हा खूप जास्त असतो. एक आई म्हणून, एक बाई म्हणून आपण हे नक्कीच समजू शकतो ना. जानकी म्हणते, आई तुमचं बरोबर आहे, तुम्ही जे म्हणताय ते मला पटतंय, पण या सगळ्यामध्ये आपणच जर का हे बोलत राहिलो तर शरुवंशांना यामध्ये बाहेर कोण काढेल? त्यामुळे तुम्ही काळजी करू नका, आपण हे बोलण्यापेक्षा त्यांना या सगळ्या प्रकरणातून बाहेर काढायचं आहे असं म्हणत आता इकडे जानकी समजवत असते आणि सुमित्रा म्हणते की माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे, तू जे काही करशील ना ते शरूच्या चांगल्यासाठीच करशील याची मला खात्री आहे. यावरती जानकी सांगते, आई मी तुम्हाला वचन देते, काहीही झालं ना तरी माझ्याकडून जे काही प्रयत्न करता येतील ना ते प्रयत्न मी आता शंभर टक्के करणार असं म्हणत ती सुमित्राला धीर देत असते आणि वचनसुद्धा देवाच्या साक्षीने देत असते. बरं बाहेर उभी राहिलेली ऐश्वर्या हे सगळं ऐकत असते आणि ती विचार करते, ही जानकी शरूला शरूला मदत करते आहे आणि मी मी या जानकीला मात देण्यासाठी काय करू काय करू, म्हणजे ह्या जानकीचं लक्ष डायव्हर्ट झालं पाहिजे असं म्हणत ती स्टोर रूममध्ये असलेल्या आपल्या स्केचबोर्डकडे येते आणि त्याच्यावरती काढलेलं स्केच पाहायला लागते. मी काय करू जेणेकरून जानकीला मी या सगळ्यामध्ये आता अडकवू शकेन, म्हणजे खरं सांगायचं तर ती शरूसाठी वेळच काढू शकणार नाहीये. तिचा जीव ज्याच्यामध्ये अडकलाय, म्हणजे ज्याप्रमाणे राजाचा जीव पोपटात अडकलेला असतो ना त्याचप्रमाणे हिचा सुद्धा जीव ज्याच्यात अडकलाय त्याला जर का त्रास झाला किंवा त्याला जर का काही प्रॉब्लेम झाला तर हिचं शरूकडे लक्षच राहणार नाही. पण हिचा जीव कुणात अडकलाय कुणात अडकलाय, मग ती सगळ्या घरच्यांची नावं लिहून काढते. जानकीचं नाव नानांमध्ये जीव अडकलाय का, ऋषिकेश, शर्वरी, अवंतिका, सौमित्र, सुमित्रा ही सगळी नावं लिहित मधला एक बॉक्स रिकामा ठेवते. नाही नाही, या लोकांच्या बरोबरीनेच ती शर्वरीला स्थान देऊ शकते की या लोकांच्या बरोबरीनेच ती शर्वरीला वेळ देऊ शकते. याच्यापेक्षा असं कोणीतरी वेगळं पाहिजे की ज्याच्यामध्ये जानकी जास्त गुरफटून जाईल, त्या व्यक्तीला त्रास झाला की तिचं शरूकडे थोडंफार तरी दुर्लक्ष होईल असं म्हणत ती विचार करत असताना अचानकपणे तिकडे आता ओवी येते आणि ती आता माझा स्केचबोर्ड कुठे आहे, मी माझा स्केचबोर्ड शोधते आहे, स्केचबोर्ड कुठे आहे असं म्हणत ज्या वेळेला ती आता स्टोर रूममध्ये येते त्यावेळेला ऐश्वर्या घाबरते.
घाबरलेली ऐश्वर्या या सगळ्यामध्ये आता तिकडे असलेलं एक फडकं घेते आणि ते फडकं त्या स्केचबोर्ड तिने जो चोरलेला असतो त्याच्यावरती टाकते आणि त्याच्यावरती ते फडकं टाकल्यावरती तोपर्यंत ओवी तिकडे येते. ऐश्वर्या आंटी, तू माझा स्केचबोर्ड पाहिलास का? मला स्केच काढण्यासाठी बाबांनी आणला होता, पण त्या ठिकाणी नाही आहे. ऐश्वर्या म्हणते, तुझा स्केचबोर्ड आणि मला काय करायचं आहे? जा चल शोध जा तिकडे कुठे तुझा स्केचबोर्ड. यावरती ओवी म्हणते, ऐश्वर्या आंटी तू इकडे काय करतेस पण? यावरती ऐश्वर्या म्हणते, मी काही करीन, तुला काय करायचं आहे? तू निघ इथून म्हटलं ना. यावरती ओवी म्हणते, अगं नीट बोल की, माझा स्केचबोर्ड कुठे ठेवलायस तू आणि तुला इकडे आत्ता या वेळेला यायची काय गरज आहे ग? असं म्हटल्यावरती ती आता विचार करायला लागते, ही ना ही सेम टू सेम जानकीचा अवतार आहे. जानकी कशी सगळीकडे डिटेक्टिव्हगिरी करत बसते तशी हिला सुद्धा सगळीकडे डिटेक्टिव्हगिरी करायला लागते. काय गरज पडली हिला इकडे येण्याची आणि माझ्या मागे मागे करण्याची? स्केचबोर्ड शोधते मोठी आली शहाणी. त्यावरती ती सांगते, ए तुझा स्केचबोर्ड शोधायला मी काय इकडे रिकाम टेकडी आहे का? तुझा स्केचबोर्ड शोधायला मी इथे बसले का? चल पळ इथून. असं म्हणत ती आता ओवीला तिकडून पळवून लावते. त्यावरती ओवी म्हणते, ए तू नको मला सांगूस, मुळातच तू या स्टोर रूममध्ये काय करतेस ते मला पहिले सांग. तू या स्टोर रूममध्ये आलेसच का? यावरती ती सांगते, मी सुद्धा माझे काहीतरी गोष्ट शोधायला आले, तू कोण का मला विचारणारी? चल निघ तू इथून बाहेर. असं म्हणत दोघींच्या मध्ये आता वादविवाद होतात. आता जानकीप्रमाणेच ओवी काही ऐश्वर्याला बोलायला ऐकत नसते. तिला प्रत्येक वेळेला चांगलंच खडसावत उत्तर देत ती आता तिला सांगते, ए तू नको मला सांगूस, तुझ्याशी बोलण्यात काही अर्थ नाही, मी जाते निघून. असं म्हणत ओवी तिकडून रागारागात निघून जाते. ज्या वेळेला ओवी निघून जाते त्यावेळेला ऐश्वर्या विचार करते, अरे बापरे, मला तर माझ्या प्रश्नाचं उत्तरच सापडलं. मी आत्तापर्यंत विचार करत होते की जानकीचा जीव कोणत्या पोपट्यात आहे, तर ही काय, ही तर आहेच की इकडे, हिच्यामध्येच तर जानकीचा जीव अडकलाय. आता काही नाही, मला समजलंय की जानकीला जर का मला डिस्ट्रॅक्ट करायचं असेल तर त्यासाठी ओवीशिवाय दुसरं कोणतं साधनच नाही आहे. ओवी या सगळ्यामध्ये आता मला नक्कीच मदत करू शकते. असं म्हणत ती आता जानकीचा जीव कोणत्या पोपटात आहे तर तिकडे आता ओवी हे नाव लिहिते आणि तिला आता खूप मोठं काहीतरी गवसल्याचा आनंद होतो. आता जानकीच्या विरोधात वापर करत, ओवीचा वापर करत ती आता जानकीला अडकवण्याचा प्रयत्न करत असते. इकडे आता सुमित्रा सांगत असते, काय ग तू आज न घेऊन जाणार आहेस ना शरूला डॉक्टरांकडे? यावरती जानकी म्हणते, हो मी आजची अपॉइंटमेंट घेतलेली आहे आणि मी शरू बन्सलना चांगल्यातल्या चांगल्या डॉक्टरकडे घेऊन जाणार आहे. त्यांची ट्रीटमेंट लवकरात लवकर सुरू होईल याच्याकडे मी लक्ष देणार आहे. असं म्हटल्यावरती मग आता सुमित्रा आणि ती दोघंजणे देवाला नमस्कार करतात आणि आता सगळं काही ठीक होऊ दे, शरूचे रिपोर्ट व्यवस्थित येऊ दे किंवा शरूला या सगळ्यामध्ये काहीतरी पॉझिटिव्ह बातमी मिळू दे म्हणून दोघीजणी प्रार्थना करतात. त्यानंतर आता इकडे त्या डॉक्टरांकडे येतात. ज्यावेळेला डॉक्टरांकडे येतात डॉक्टर चेक करतात. चेक करून झाल्यावरती डॉक्टर आता जानकीला बोलवतात. तोपर्यंत शर्वरी आतमध्येच असते आणि त्याच वेळेला डॉक्टर सांगायला लागतात, हे बघा तुम्ही कितीही प्रयत्न केलेत ना किंवा काहीही प्रयत्न केलेत तरी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीसुद्धा तुमच्या शर्वरीला आई बनवू शकत नाही, कारण तिच्यामध्ये कॉम्प्लिकेशन्स इतक्या जास्त आहेत ना की ती आई बनू शकतच नाही आहे असं म्हणत डॉक्टरांनी हातवरती केलेले असतात. कोणत्याही टेक्नॉलॉजीच्या मदतीने शर्वरीला आई बनवता येणार नाही हे सत्य ज्यावेळेला शर्वरी ऐकते त्यावेळेला शर्वरीला खूपच वाईट वाटतं. एक आशा घेऊन ती इकडे आलेली असते आणि ही आशा संपुष्टात आल्यावरती ती डॉक्टरांकडून तडक निघते, ती धावत रस्त्यावर ती वेड्यासारखी धावतच जाते. जानकी तिच्या मागे, शर्वरी वंश थांबा. तितक्यात समोरून एक मोठी गाडी येते आणि शर्वरीला धडकणार तितक्यात जानकी ओरडते आणि तिला आता वाचवण्याचा प्रयत्न करते. आता शर्वरीच्या या प्रकरणामध्ये जानकी आपल्या कुटुंबाकडे दुर्लक्ष होणार का किंवा ऐश्वर्याच्या जाळ्यात अडकणार का हे येणाऱ्या भागातच कळणार आहे.